नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय टॉयलेटून हात धुवून बाहेर येतो तर एक असा गुंडगरी माणूस तिथे उभा असतो आणि तो चुटकी वाजवत अक्षयला म्हणतो की काय येथे नवीन दिसतोय वाटतं आणि चल आता पैसे काढ. अक्षय म्हणतो की कसले पैसे? तेव्हा तो माणूस म्हणतो की हे टॉयलेट वगैरे साफ करण्यासाठी पैसे लागतात म्हणजे कर. अक्षय म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही. तर तो माणूस म्हणतो की तू माझ्यासारखाच दिसतोय, त्यामुळे दुसरं काहीतरी दे आणि येथून चालता हो. तर अक्षय आपल्या हातातील ती बादली त्याच्यासमोर म्हणजे धरतो आणि त्याला म्हणतो की माझ्याकडे पॉकेटसुद्धा नाही, पैसे नाही, मोबाईलसुद्धा नाही. नशिबावर विश्वास ठेवून फक्त घर सोडले आणि येथे राहतोय आणि आता फक्त मेहनत करायची, कष्ट करायचे. तेव्हा तो माणूस म्हणतो की काय रे, खिशात एक पैसा नाही आणि इतक्या मोठ्या मोठ्या बाता करतोस, कोण आहेस तू? तेव्हा अक्षय नाव सांगतो की अक्षय. तेव्हा तो माणूस विचारतो की आडनाव काय, परंतु अक्षय पुढे काही बोलतच नसतो. तेव्हा तो माणूस पुन्हा विचारतो, तेव्हा अक्षय म्हणतो की अक्षय सीमा. तेव्हा तो माणूस म्हणतो की असे कुठे नाव असते का, अक्षय खन्ना वगैरे काही नाव असेल. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, ते मोठे लोक आणि मुकादम असे रागाने आडनाव आहे सांगून जातो. तर तो माणूस हसू लागतो आणि हसतच म्हणतो की अक्षय सीमा मुकादम म्हणजे बापावर राग आहे हे दिसते. तेव्हा अक्षय तर रागाने म्हणतो की नुसता रागच नाही परंतु अख्खा बापच प्रॉब्लेम आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की अरे बापरे, तू तर माझ्या काळजावरच हात घातला आणि मी भूषण सिंग, आपल्या बापाला सुद्धा माझ्यावर विश्वास नाही आणि माझं त्याला भूषण सुद्धा नाही. मी सुद्धा माझ्या बापाचा खूप राग करतो आणि माझा बापसुद्धा माझा राग करतो, त्यामुळे मी माझ्या बापाचे घर सोडून इकडे राहण्यासाठी आलो. लोक हे बापाच्या नावावर रुबाब करतात परंतु आपल्या आयुष्यामध्ये बापाच्याच नावाचे लोड आहे. आणि तो अक्षयला म्हणतो की चल बस, आपण या बाजीवर बसूयात आणि आपल्या खिशातून एक दारूची बॉटल काढतो आणि चेअर्स असे म्हणतो तर अक्षयला धक्का बसतो. त्यानंतर इकडे रमा ही वॉचमन काकांना म्हणत असते की महत्त्वाचे सामान तर मिळाले. तेव्हा वॉचमन काका विचारतात की पण ताई हे शिजवायचे कशावर? रमा म्हणते की हो काका खरं आहे आणि खिचडी शिजवण्यासाठी एक भांडे लागेल आणि कॉफीसाठी सुद्धा, त्यामुळे मी बघते कुठे काही भेटते की काय आणि तसेही पाण्याची एक बॉ बादली मला सापडलेलीच आहे, ती स्वच्छ धुवून मी त्यामध्ये पिण्याचं पाणीसुद्धा भरले. तेव्हा काका म्हणतात की वस्तीमध्ये रूम मिळणे हे कठीण आहे परंतु भांड्या कुंड्याला मात्र नाही. घरातील जुनी पातेले ही काही पूजेसाठी ठेवायची का? अशा अडीअडचणीसाठीच ते कामी येतात. मी आत्ता जातो आणि घरातून पातेले वगैरे घेऊन येतो. तेव्हा रमा म्हणते की काका अगोदरच तुम्हाला आमच्यामुळे खूप त्रास झाला, आमचं जेव्हा सर्व काही व्यवस्थित होईल तर त्या सर्व वस्तू मी तुम्हाला परत करेल. तेव्हा काका म्हणतात की अहो ताई काय बोलतात, तुम्ही आणि साहेब आमच्याबरोबर जेवलात, आमचा डब्बा तुम्ही त्यावेळेस खाल्ला हे विसरलेलो नाही.
जेव्हा तुमचे चांगले दिवस होते तेव्हा तर तुम्ही फटकारून वागला नाही, मग अडचणी अडचणीला आम्ही तुमची मदत नाही करणार तर कोण करणार? आणि नंतर द्या तुम्हाला काय करायचे ते. आणि काका हे घरातून भांडी आणण्यासाठी निघून जातात. तेव्हा रमा ही विचार करते की काही माणसे असे असतात की ती माणसं आयुष्याच्या प्रवासामध्ये चालता चालता इतकी मदत करतात, त्यात त्यांची किती आपुलकी असती, असे वाटते की मागच्या जन्मात त्यांचे काहीतरी आपल्याशी ऋणानुबंध असणार, म्हणून रमाला किती आनंद झाल्यासारखा वाटतो. त्यानंतर इथे अक्षय त्या माणसाला म्हणत असतो की अहो आत्तावेळी मी नाही पिऊ शकत. तो माणूस म्हणतो की का पण का घेऊ शकत नाही? अक्षय म्हणतो की माझी बायको घरी आहे, ती काम करत असेल आणि मी इथे दारू प्यायची. तेव्हा तो माणूस म्हणतो की अरे भावा, तुझे लग्नसुद्धा झाले म्हणजे तुझ्यावर जास्तच मोठा लोड आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही हो, माझी बायको माझ्यावर लोड वगैरे काही नाही, ती उलट माझा आधार आहे. तो माणूस म्हणतो की अहो लोड आहे म्हणजे जबाबदारी, म्हणजे घरात जाताना तुला दोन पैसे तर घेऊन जावेच लागणार. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, त्याचेच प्रयत्न मी करत असतो. तेव्हा तो माणूस म्हणतो की अरे तू टेन्शन घेऊ नको, तुला जे काही लागेल ते मला सांग, मी तुला मदत करेल. तेव्हा तो माणूस अक्षयचा चांगला मित्र होतो. तर अक्षय विचारतो की तू काय करतोस? तेव्हा तो माणूस म्हणतो की अरे मी भाड्याची रिक्षा चालवतो, येथे आल्यावर नंतर मी हे सर्व सुरू केले, मी सुद्धा घर सोडून आलेलो आहोत. अक्षय म्हणतो की माझेसुद्धा प्रयत्न चालू आहे, मला सुद्धा काहीतरी काम मिळेल. तेव्हा तो माणूस म्हणजे भूषण म्हणतो तुझ्याकडे मोबाईलसुद्धा नाही, मग मोबाईल नसल्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर कसे येणार? आणि या जगामध्ये मोबाईलशिवाय सध्या काहीच चालत नाही, तू जॉब करणार कसा? तेव्हा भूषण आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि अक्षयला म्हणतो की हे दर, हा मोबाईल तुझ्याकडे ठेव. अक्षय म्हणतो की आओ दादा, असा डायरेक्ट मोबाईल तुम्ही मला का देता, मी नाही घेऊ शकत. तर भूषण म्हणतो की अरे घे ठेव. तेव्हा भूषण म्हणतो की अरे माझा मोबाईल ना नाही, हा कस्टमरचा होता आणि तो खपला, म्हणजे उलटला. तेव्हा अक्षय म्हणतो की म्हणजे काय? तर तो मा भूषण म्हणत असतो अरे खूप एन्जॉय करून तो निघून गेला, म्हणजे तो कायमचा गेला, त्याचा हा मोबाईल आहे आणि खूप एन्जॉय करत होता, मुलींचे फोटो कायम मोबाईलमध्ये बघत होता. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की आपली काही ओळख नाही आणि एकदम तुम्ही लगेच मला मोबाईल देता. भूषण म्हणतो की अरे असे का बोलतोस, आपल्यामध्ये काहीतरी कनेक्शन आहे. हे बघ, तुझ्या बापाचा स्वभाव सेम टू सेम माझ्या बापासारखा, तुझ्यावर जे दुःख आहे ते सेम टू सेम माझ्यावर सुद्धा, मग तेच आपल्यामध्ये कनेक्शन आहे, मग आपल्यामध्ये दोस्ती तर होणारच. आजपासून आपण एकमेकांचे दोस्त. त्यानंतर रमा इकडे घरी येते, अक्षय दिसत नाही म्हणून आवाज देऊ लागते. तेव्हा समोर ती बादली असते, ती मोकळी असते. तेव्हा रमाला समजते की नक्की हे तिकडेच गेले असणार आणि हे कसे ॲडजस्ट करतील माहिती नाही याचा विचार करते. तेव्हा भूषण म्हणतो की हे बघ, मी रिचार्जसुद्धा मारला आणि आता तू नोकरी जॉब वगैरे काही शोध आणि त्यामध्ये काही ॲटमसुद्धा शोध. अक्षय म्हणतो की अहो दादा असे काय बोलता, लग्न झाले माझे आणि माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे.
तेव्हा भूषण म्हणतो की अरे मग बायकोचा फोटो ठेव. जॉब लागल्यानंतर परत तर अक्षय म्हणतो की परत हा मोबाईल मी तुमच्याकडे रिटर्न देईल. तेव्हा तो भूषण म्हणतो की अरे मोबाईलचं सोड, परंतु आता चल आपण यामध्ये एन्जॉय करूया, म्हणून दारूची बाटली तो पुन्हा काढतो. तेव्हा अक्षय नाही बोलतो आणि मी लॉगिंग करतो म्हणजे मला कॉन्टॅक्ट मिळतील. भूषण म्हणतो की तुला जे करायचे ते कर, परंतु मला तर या बाटलीशिवाय जमत नाही, म्हणून भूषण तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे जे वॉचमन काका असतात ते भांडी घेऊन येतात आणि रमाला आवाज देतात, रमाताई बाहेर या. रमा धावतच येते आणि अहो काका ताई कशाला म्हणता की फक्त रमा म्हणा, आणि त्यांच्या हातातील ते भांडे घेते. तेव्हा काकांच्या बायकोने काही सामानसुद्धा दिलेले असते. तर रमा विचारते की हे काय दिले? तेव्हा काका म्हटले की आ, माझी बायको म्हणाली की भांडे नुसते मोकळी देऊ नका, म्हणून तिने तीन चार दिवस पुरेल मीठ तेल वगैरे माचीस सर्व काही दिले. रमाच्या डोळ्यात तर पाणीच येते. तेव्हा रमाला पार्वती आजीही जेव्हा रमा अक्षयसोबत नाश्ता करण्यासाठी बसलेली असते आणि रमाला म्हटलेले असते की आजपासून तू या घरातील अन्न खायचे नाही, ते क्षण आठवतात. रमा रडतच काकांना म्हणते की तुमच्या आणि काकूंचे उपकार आम्ही कसे फेडणार खरंच तेच माहिती नाही. काका म्हणतात की अगं तुम्हाला काका म्हणते मग तू माझ्या मुलीसारखीच आहे, लाजू वगैरे काही नको आणि आता लगेच स्वयंपाकाला लाग, साहेबांना भूक लागली असेल, सकाळपासून त्यांनी काही खाल्लेसुद्धा नसेल आणि काही मदत जर लागली तर मला सांग, मी येथेच आहे. आणि रमा खूप खुश होऊन मनात म्हणते की आता आमच्या पहिल्या घरातील हा पहिला स्वयंपाक आणि खूप खुश होते. त्यानंतर इकडे अक्षय तो मोबाईलमध्ये सर्व काही चेक करत असतो आणि आता मला काही जॉब वगैरे शोधायचा असेल, इंटरनेटवर काही माहिती मिळवायची असेल तर आता मोबाईलसुद्धा मला मिळाला. तेव्हा अक्षय लगेच त्यावर माहिती मिळून फोन लावतो आणि अक्षयला इंटरव्ह्यूसाठी बोलावले जाते. अक्षय खूप खुश होतो आणि आता हे सर्व रमाला सांगायला हवे म्हणून अक्षय घरामध्ये येतो तर सर्वत्र धूर झालेला असतो. अक्षयला वेगळेच वाटते आणि तो जोरात रमा असे ओरडतो आणि घरामध्ये धूर कसला आहे ओरडतच येतो. तेव्हा रमा म्हणते की आओ चप्पल बाहेर काढा अगोदर आणि चूल पेटवली म्हणजे धूर होणारच आणि स्वयंपाक कशावर करायचा मग. रमाला विचारतो की अगं ही भांडी वगैरे तू सर्व काही कुठून आणले? रमा म्हणते की अहो माने काकांनी दिले. अक्षय विचारतो की माने काका कोण? रमा म्हणते की अहो असे काय करता वॉचमन काका, आणि इथे एक दुकान आहे तेथून हे सामान उधारीवर आणले, त्यांना सांगितलं की दोन तीन दिवसांनी मी पैसे परत करेल. तेव्हा अक्षय आपल्या हातातील मोबाईल रमाला दाखवतो आणि मला सुद्धा एक बाहेर दादा भेटले आणि त्यांनी मला हा मोबाईल दिला. रमा विचारते की कसे काय? अक्षय म्हणतो की ते मी तुला नंतर सांगतो. आणि तेव्हा रमा ही चुलीमध्ये जाळ फुंकत असते तर धुरामुळे तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. अक्षय विचारतो की रमा तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येते? रमा म्हणते की काही नाही ओ, धूर झाला त्यामुळे येत असेल.
अक्षय खाली बसतो आणि प्रेमाने रमाच्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि रमा काही मदत करू का असे विचारतो. रमा रोमॅन्टिक होऊन अक्षयकडे बघत असते आणि नाही, तुम्हाला धुराचा त्रास होईल, तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी सर्व काही लगेच पटपट आवरते आणि तुम्हाला जेवायला वाढते. तेव्हा अक्षय बाहेर उभा राहतो, त्याला वाईट वाटत असते. तर रमा ही मस्त अशी डाळ खिचडी बनवते आणि अक्षयला मस्त असे ताट करून म्हणते की घ्या आता खाऊन घ्या, तुम्हाला खूप भूक लागली असेल. तर अक्षय रमाला म्हणतो की खरंच मी खूप वाईट नवरा आहे का? रमा म्हणते की अहो असे का म्हणता? म्हणतो की अगं मी तुला बंगल्यामधून झोपडीमध्ये आणले. तर रमा म्हणते की आता मला समजले की पोट रिकामे असल्यानंतर मनामध्ये असे वाईट विचार येतात, मग अशा वेळी लगेच जेवून घ्यायचे असते. मग चला आता जेवणाला सुरुवात करूया, आपल्या पहिल्या घरातील हे पहिले जेवण. तेव्हा रमा घास घ्यायला लागते तर अक्षय तिचा हात धरतो आणि डोक्यामध्ये जर विचार असले तर जेवणसुद्धा करूशी वाटत नाही असे म्हणतो. तेव्हा रमा म्हणते की मग त्याचं उत्तरसुद्धा ऐका. अक्षयचा हात हातामध्ये घेऊन जर तुम्ही माझ्यासोबत असतान तर ही झोपडीसुद्धा मला महालासारखी वाटते. मीच काय प्रत्येक बाईला सुद्धा हेच वाटते. गाडी बंगला नसला तरी चालेल पण नवरा मात्र चांगला असायला हवा. मग त्या बाबतीत तर मी खूपच भाग्यवान आहे. रमा खूपच खुश झालेली असते. माझा तुमच्यावर खूपच विश्वास आहे, तुम्ही पूर्ण पहिल्यासारखं करतान असे बोलून रमा आणि अक्षय एकमेकांना प्रेमाने घास भरवतात. अक्षय म्हणतो की खरंच खूप छान खिचडी बनवली. रमा म्हणते की अहो चुलीवर बनवली ना त्यामुळे ती चविष्ट होणारच. अक्षय म्हणतो की अगं कधीतरी कौतुक करून घे, खरंच खूप छान खिचडी बनवली, काही सामान नसताना सुद्धा, फक्त डाळ आणि तांदूळ, परंतु महत्त्वाचे काय तुझ्या हाताची चव. खरंच रमा तुझ्या हाताला खूप चव आहे, ही खिचडी बिर्याणीपेक्षा सुद्धा खूप मस्त झाली. तेव्हा रमा म्हणते की माणसाला जगण्यासाठी फार काही लागत नाही, परंतु माणसाने त्याच्या गरजा ह्या वाढून ठेवल्या म्हणून हे सर्व लागते. तर अक्षय म्हणतो की नाही, आजच्या जगामध्ये पैसासुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. रमाला बाबांची आठवण होती आणि ते काय म्हणायचे म्हणून ती अक्षयला सांगू लागते की पृथ्वीवर ही चौऱ्याऐंशी लाख जीव आहे आणि त्यापैकी माणूस एक, मग तो एकटाच पैसे कमवतो तरीसुद्धा बाकीचे जीव मात्र उपाशी राहत नाही. माणूस इतके पैसे कमवून सुद्धा शेवटी भुकवलेलाच असतो. अक्षय म्हणतो की आता आपण माणूस आहोत, मग आपल्याला भूक लागली मग जेवूयात, म्हणून एकमेकांना ते पुन्हा घास भरवतात आणि एकमेकांबरोबर खूपच खुश असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही अक्षय रमाच्या रूममध्ये येते आणि कपाटामधून ती अक्षयचा शर्ट घालून खूप खुश होत असते आणि रमाच्या ज्या साड्या असतात तर त्या साड्या घेते आणि त्या आपल्या पायाशी तुडवते, कारण या साड्यांची जागा येथे नाही तर माझ्या पायाशी आहे असे रागाने म्हणते. तर इकडे रमा आणि अक्षय ही झोपण्याची तयारी करत असतात. रमा म्हणते की उशी मिळाली असती तर अक्षय लगेच रमाला आपल्या मिठीमध्ये घेतो. तर रमा ही अक्षयच्या हाताखाली मिठीत आलेली असते आणि मी फक्त उशी मागितली होती, परंतु जगातली खूप अशी मस्त भारी उशी मला मिळाली आणि ती फक्त माझीच उशी म्हणून रमा ही खूप खुश होऊन अक्षयच्या मिठीमध्ये झोपलेली असते आणि अक्षयसुद्धा खूप खुश होऊन. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.